नमस्कार. आज अ, सांगोला तालुक्यामध्ये आज चौथा दिवस आहे. दूध दरवाढीसाठी आमचे साळुंके बंधू, आमचे मित्र आज चौथा दिवस झालं तरी उपोषणाला बसले, तरी सरकारने कोणतीही दखल घेतली नाही. या प्रशासनाला थोडीही जाग आली नाही. या प्रशासनाला जाग येण्यासाठी आज अ, हा साळुंके बंधू आमचा गेले चार दिवस झालं उपोषणाला बसलाय, तरी यांची दखल घ्यावी हीच विनंती. आणि आज माझ्या वतीनं आ, सागर गोडसे ओबीसी फाउंडेशन उपाध्यक्षपदी अ, प- पाठिंबा देत आहे, तरी त्यांनी स्वीकारावा ही. ओके, धन्यवाद. सरकारला जाग आली पाहिजे आणि या सरकारने याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, अन्यथा हा लढा हा रोडवर येणार आहे थोड्याच दिवसामध्ये. ही कळकळीची विनंती आहे.
आपल्या प्रामुख्यानं मागण्या काय आहेत?
दुधाला चाळीस रुपये हमीभाव मिळाला पाहिजे. दुधाचा अ, भेसळयुक्त दूध पुरवठा थांबला पाहिजे. शेतकऱ्यांना जे किचकट अटी आणि अनुदान जे सरकारनं लागू केलं होतं, त्या अतिशय किचकट अटीमुळं अनुदान अजून मिळालेलं नाही आणि आज अखेरपर्यंत जे काही अनुदान थकलं आहे तेही शेतकऱ्यांना मिळावं. तसंच प्रत्येक पशुला विमा संरक्षण मिळावं आणि जे काही भाकड जनावर आहेत त्यांना पंधराशे रुपये प्रति महिना अनुदान सरकारनं द्यावं, ही आमची अ, इच्छा आहे.
आमच्या मान्य मागण्या मान्य झाल्या पाहिजेत.
मान मागण्या पाहिजे आणि जर या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही रोडवर उतरू.